गोवा फॉरवर्ड पक्षाचे नेते आणि आमदार विजय सरदेसाई यांनी गोडार गावाला भेट देऊन स्थानिक ग्रामस्थांची भेट घेतली यावेळी त्यांनी गावकऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला असून त्यांच्या हितासाठी पक्ष नेहमीच सोबत राहील असे आश्वासन दिले सगळे पॉलिटिकल पार्टी नका एक बीजेपी सोडून त्या बीजेपीच्या आमदारा नोंदून मिळेल लोकांमध्ये गेलो ना आणि आपले मत किले ते सांगू ना आता म्हजो नॉर्मल प्रोसिजर असा हा की हांवन जर किथे करतो ना तसे सारखे प्रॉपर फॅक्ट्स घालून ते ओपोज करप त्याच्या खात्री एक एक स्टडी जाय जी आम्ही फाल्या सँक्शन करतले एक एरियल सर्वे जाऊन दा। बॉर्डर्स दाखोवन इशूज आहात म्हणजे असे की ट्रायबल रायट्स पाच लाख स्क्वअर मिटर एस टी कम्युनिटी म्हणजे मूळ गोयकार तां, तांकां टेनन्सी राईट्स मेळिल्ले आहा टेनन्सी म्हणजे ती बाबासाहेब बांदोडकरांडिले पहिले लँड रिफॉर्म आमच्या देशांतली कसेल त्याची जमीन सो ते भाटकार भाटकार न्ही हाची सो पाच लाख स्क्वेअर मीटर तर आहा ट्रायबल राईट्स इशू आहा प्रायवेट फॉरेस्टचा इशू आहा रान हांगा समके दाट रान आनी वाघ पूर्ण पटेरी वाघ आसा असा अशें जर सगळे पळयलें जाल्यार मला दिसता की आय आय टी विचारपासून या गावात करत हे चूक एक्सपिरियन्स असे आज की सरकार जमीन फक्त ग्रेप करता आणि लोकांदो एकीकडे त्यांनी पळलेले आहात जे प्रकल्प सरकारन हाले ओपा धरून एग्रिकल्चर फार्म गोडाऱ्याचे तातून स्थानिक लोकांना कसलोच फायदो हो जाऊ ना सो सरकार लोकांक कॉन्फिडन्स घेणार असताना आपली दादागिरी करता आणि हे दादागिरीचा निषेध mm -hmm. दादागिरी किती कडेन नंबर असा नंबर आसा म्हणजे तांणी काँग्रेस फोडून हाडून त्यांनी तांकां सगळे एक आहा आणि की हे नंबर मेळ्या म्हणून त्यांनी व्हरून घाटार विकूक मेळटा हे तांना राईट मेळा असं तिथं दिसता आणि हाजे हाजो निषेध म्हणून आणि हाका ओपोजिशन म्हणून सगळ्यांनी उभे रावपाची गरज आहे आज गोयकारांनी चड करून एस टी समाजान हे दोळ्यान सारखे तेल घालून जाय हे नवरात्रच्या दिसांनी की त्यांचे जे सत्य उलोवपाक फुडे सरतात तांकां खोटांनी मारतात तांच्या तोंडाक शेण लायतात ही परिस्थिती आज गोंयांत आहात गोंयच्या राजधानी जाता सो हे जर समाज तुमचं समाज जर उठना आणि तुम्ही जर आज बाहेर सरनात जाल्यार तुमकां फुडलं तुमचो फुडार सुरक्षीत ना आनी एक प्रॉपर केस करपाक आनी सरकार जर आयकना जाल्यार ते कोर्टान वचून व्हरपाक आमी आमची तयारी करतले ताज्या खातीर पयलीं एक सर्वे सँक्शन जावंक जाय आनी प्रॉपर स्टडी जावंक जाय म्हाका आज मेरेन ती अजून मेरेन करूंक नासतली पूण हें करपा खातीर आमी रायट मनीस जे कोण आसात तांकां आम्ही फाल्यां हांगा हाडून कॉन्टेक्ट करून देतात आणि ते माझं आम्ही करुया खंच्याच पक्षाबरोबर कम्पिटिशन ना रेस ना आमी निमाणे आल्या आता निमाणे येऊन छापात चड सांगून गेले अशें असं काही विषय ना तांणी जर जर आनी कोण फुडाकार घेता जाल्यार डुप्लिकेशन ऑफ वर्क करपाची गरज ना सेम काम दोन लोकांनी करून कांय फायदा हो ना करता ते आमचो फायनल हेतू असा आहात की स्थानिक मनशाक हांगाचो जो गावकार प्रोजेक्ट इन्व्हॉल्वमेंट हाडू येत मरे फोर्स करू येतो तो येते ऑर्गेनिक फार्मिंग सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणजे इस्रायल इंडो इस्रायल प्रोजेक्ट म्हणजे इनिशिएट करी हा तातुन कंडिशन आशिष की स्थानिक लोकांना कशी नोकरी देऊक कंपन्या बांधूक दिवस हे सगळं कंडिशन हा दाखवताना जे सांन मार जाऊ ना निवडून दिला त्या लोकांना चूक तुमची पीपल गेट द गव्हर्नमेंट पास इव्हेंचली ना हाडपास ऑर्गेनिक फार्मिंगचे सेंटर ऑफ एक्सिलन्स सेंटर ऑफ एक्सिलन्स म्हणजे की जे तू येदे वडल्या जाग्यावर करू शकता ते धाकट्या जाग्यावर करून दाखयता आणि ते पळून दुसऱ्या शेतकऱ्यांनी ती टेक्नॉलॉजी ऍडॉप्ट करची ती पण कसली टेक्नॉलॉजी ऑर्गेनिक फार्मिंग ऑर्गेनिक सेंद्रिय शेती शेती म्हणतात ती सगळ्यात करचे म्हणतात नेहमी बरी कोई बरी कॅन्सर जावचो ना खत वापर जाता फुडाकार मेळटा बिजनेसाक सो इट्स अ गुड थिंग वाईट तातूंत काय ना ते आता कशें इम्प्लिमेंट जाता कितले स्थानिक लोकांक फायदो जाता हेंच सरकारान आणि लोकांनी घेवंक जाय